नमस्कार मी मेनका वाघ पुस्तक श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र अठ्ठावीसावी सांब सदाशिव पाऊस दे त्या वर्षी पाऊस आधी चांगला पडला परंतु मागून पडेना लावणी झाली होती परंतु पुढे शेतातील चिखल वाळून गेला खाचरातील पाणी नाहीसे झाले माळावरील गवत सुकून जाऊ लागले लोकांना काळजी वाटू लागले शेतकरी आकाशाकडे आशेने बघत होता कोठे काळा डाग दिसतो का पाहत होता पाऊस हा आधार आहे पावसामुळे जग चालले आहे पाऊस नाही तर काही नाही जीवनाला पाणी पाहिजे पाण्याला शब्दच मुळे जीवन हा आम्ही योजला आहे मला संस्कृत भाषेचा कधीकधी फार मोठेपणा वाटतो पृथ्वीला पाण्याला वगैरे जे शब्द आहेत त्यात केवढे काव्य आहे पृथ्वीला क्षमा हा शब्द ज्याने योजला तो केवढा थोर कवी असेल तसेच पाण्याला जीवन हा शब्द ज्याने लावला त्याचेही हृदय किती मोठे असेल पाण्याला किती गोड गोड नावे आम्ही दिली आहेत पाण्याला अमृत पय जीवन अशी सुंदर नावे ज्यांनी दिली त्या पूर्वजांचे मला कौतुक वाटते पाण्याला अमृत नाही म्हणावे असे तर कशाला कोमेजलेल्या फुलांवर थोडे पाणी शिंपा वाळलेल्या झाडाला पाणी घाला सुकलेल्या गवतावर चार दवांचे थेंब पडू देत म्हणजे पहा कशी जीवनाला टवटवी येते ती मरणालाही जीवन देणारे म्हणजे पाणी सोय थोडे पाणी प्या लगेच थकवा दूर होतो हुशारी येते पाण्याला वैदिक ऋषींनी माता म्हटले आहे आई मुलाला दूध देते परंतु दुधाहूनही पाणी थोर आहे पाणी नेहमी पाहिजे पाण्याचा रस जन्मल्यापासून मरेतोपर्यंत पाहिजे प्रेम करणाऱ्या आयाप्रमाणे हे पाणी आहे असे ऋषी म्हणतो पाण्यात जीवनशक्ती आहे तशी कशात आहे पाण्याचा महिमा कोण वर्णन करेल पुन्हा निरुपाधी ज्याला रंग नाही गंध नाही आकार नाही जो रंग द्याल जो गंध द्याल जो आकार द्याल तसे ते पाणी आहे पाणी म्हणजे भगवंताचे रूप आहे त्या वर्षी पाणी पडेना पीक वाढेना अवर्षणाची चिन्हे दिसू लागली अवर्षण जावे व वर्षाव व्हावा म्हणून आमच्या गावात शंकराला कोंडण्याची जुनी पद्धत आहे गावात शंकराचे देऊळ आहे पाण्यात शंकराच्या पिंडीस बुडवावयाचे सारा गाभारा पाण्याने भरून टाकावयाचा भटजी रुद्र म्हणत असतात व काही लोक पाण्याचे हंडे भरून भरून आणीत असतात व ओतीत असतात सात दिवस अहोरात्र अभिषेक करावयाचा सात दिवसच नाही तर पाऊस पडेपर्यंत गावात पाळ्या ठरतात रुद्र कोणाकोणास म्हणता येतो त्याची यादी होत असे व त्यांना वेळ वाटून ते देत तसेच पाणी आणण्याच्याही पाळ्या लावेत शंकराच्या देवळात गर्दी होती रुद्राचा गंभीर आवाज येत होता रुद्र सुक्त फार गंभीर तेजस्वी व उदात्त कवीच्या त्या ऋषीच्या डोळ्यासमोर सर्व ब्रह्मांड आहे असे वाटते भराभरा सारे सृष्टी त्यांच्या डोळ्यासमोरून जात असे असे वाटते सृष्टीतील माणसाच्या साऱ्या गरजा त्यांच्या डोळ्यासमोर आलेल्या आहेत तो विश्वाशी जणू एकरूप झालेला आहे असे वाटते माझ्या वडिलांना रुद्र येत असे त्यांची रात्री बारानंतर नंतर पाळी येत असे आई मला म्हणाली जाणारे देवळात तू पाणी आणावयास नाही का लागत जा मला नाही उचलणार ते हंडे केवढाले हंडे व घागरी मी म्हटले अरे आपली लहान कळशी घेऊन जा नाही तर तांब्या नेलास तरी चालेल विहिरीतून एक एक तांब्या बुडवून आणावा व देवावर ओतावा गणपतीच्या विहिरीत उतरावयाचेही सोपे आहे सरळ पायंठणा आहेत जा तो तांब्या घेऊन जा आई म्हणाली एवढासा तांब्या काय घेऊन जायचे तू म्हणशील की झारी नाही तर पंचपत्रीच घेऊन जा लोक हसतील तेथे मी नाखुशीने म्हटले श्याम कोणी हसणार नाही उलट तू मोठी घागर उचलू लागलास तर मात्र लोक हसतील आपल्या शक्ती बाहेर काम करू पाहणे तेही वाईट परंतु आपल्याला जेवढे करता येईल तेही न करणे व आळश्यासारखे बसणे तेही वाईट हे साऱ्या गावाचे काम आहे तुला रुद्र म्हणता येत नाही तर नुसते पाणी घाल या कामात तुझा भाग तू तु उचल प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे काम चुकारपणा वाईट गोवर्धन पर्वत कृष्णाने उचलला तर सगळ्या गोपाळांनी आपापल्या काठ्या लावल्या होत्या त्या साऱ्यांची शक्ती सारखी का होती तू उगीच वाचतोस मात्र असले नुसते वाचून काय करायचे सारी अक्कल जायची त्या रामाच्या शेतूच्या वेळेची नाही का गोष्ट मारुती सुग्रीव अंगद सारे मोठे मोठे वानर पर्वत होते परंतु ती लहानशी खार तिला वाटले आपणही रामाच्या सेतूस मदत करावी हा सेतू बांधणे पवित्र आहे रावणाला नष्ट करणे हे सगळ्या जगाच्या हितासाठी होते त्यामुळे साऱ्या जगाने त्या कामात भाग घेणे योग्य होते ती लहानशी खारकुंडी वाळूत लोळे व वा वाळूचे कण जे तिच्या अंगाला चिटकत तिच्या केसात अडकत ते सेतूजवळ आणून ती टाकी तेथे जाऊन अंग झाडी व ते कण खाली पडत तिला शक्ती होती त्याप्रमाणे ती काम करीत होती तुला हंडा उचलत नसेल तर कळशी घे कळशीने दमलास तर तांब्या आण त्यानेही दमलास तर फुलपात्रने जा श्याम किती रे सांगायचे आई मला समजावून सांगत होती शेवटी मी उठलो लहानशी कळशी घेऊन देवळात गेलो कितीतरी मुले पाणी नेत होती शंकराला कोंडीत होती पाण्यात बुडवीत होती देवळात मंत्र चालले होते पाणी ओतले जात होते गंभीर देखावा होता माझ्याहून लहान लहान मुले तांबे भरून पाणी नेत होती मी त्यांच्यात मिसळलो मला मात्र प्रथम लाज वाटत होती एक भटजी मला म्हणाले श्याम आज आलास वाटते तू इंग्रजी शिकतोस म्हणून लाज वाटत होती वाटते मी काही बोललो नाही लहान मुले पाणी आणताना मंत्र म्हणत होती वेदातील मंत्र नव्हेत हो संस्कृत नव्हेत हो त्यांचे मंत्र मराठीत होते सांब सदाशिव पाऊस दे शेते भाते पिकू दे पैशाने पायली विकू दे हे त्यांचे मंत्र होते पाऊस पडो शेत भाते पिकोत स्वस्ताई हो असे देवाजवळ ती मुले मागत होती मला प्रथम लाज वाटत होती संस्कृत रुद्र येत नव्हता व हे बालमंत्रही म्हणावयास लाज वाटत होती परंतु त्या मुलांच्या उत्साहाने माझी लाट पळून गेली मीही मोठमोठ्याने सांब सदाशिव पाऊस दे म्हणू लागलो मीही त्या मुलात मिसळून गेलो त्यांच्याबरोबर नाचू लागलो सामुदायिक कामात आपणासही जे करता येईल ते आपण निर्लसपणे केले पाहिजे त्यात लाज कशाची मुंगीने मुंगीप्रमाणे काम करावे हत्तीने हत्तीप्रमाणे धन्यवाद प्रत्येक कामाची ज्या त्या ठिकाणी एक वेगळी जागा आहे प्रत्येक काम ज्या त्या ठिकाणी श्रेष्ठच असते एखाद्या कामाची लाज वाटणे हे खरे तर वाईट उच्च शिक्षण घेऊन जर कामाची लाज वाटत असेल तर ते त्याहून वाईट शिक्षणाने खरे तर विचारांच्या मर्यादा रुंदावतात कोणतेही काम करण्याची लाज जर आपल्याला वाटत असेल तर ते शिक्षणाचा उपयोग काय प्रत्येक काम हे ज्या त्या ठिकाणी श्रेष्ठ असते जो झाडू मारतो त्याचेही काम श्रेष्ठच आहे आणि जो ऑफिसमध्ये बसून काम करतो त्याचेही काम श्रेष्ठच आहे प्रत्येकाने कामाची पूजा करावी